विचार आणि आचार यांचा असू द्या जीवनात योग्य आकार. आणू नका कुठलाच नवीन प्रकार, कारण होतोय मग दुराचार, होतोय तो मग फक्त दुराचार. वेळीच करा हो यावर उपचार, होतात नाही तर मनाचे आजार, होतात नाही तर मनाचे आजार. करा बेधडक उघडपणे नकार, हो हो बे बेधडक उघडपणे नकार. दुराचारांवर घाला वेळीच कुंपण, असू द्या त्यावर तुमचे संपूर्ण बंधन. होऊ दे त्याचे त्वरित खंडन, हो हो त्वरित खंडन. टाळतील ही नसती भांडण, मग टाळतील ही नसती भांडण. चांगल्या विचारांचे होऊ द्या मंथन, उगळा जैसे रक्तचंदन, उगळा जैसे रक्तचंदन. सुगंधाने भरेल हो मग हे स्पंदन, जसे शीतल चंदन, जैसे शीतल चंदन. घट्ट बांधून राहील हो तरच हा ऋणानुबंधन, घट्ट बांधून राहील हो तरच हा ऋणानुबंधन. कविता आवडली तर लाईक करायला नक्की विसरू नका आणि आमच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कवितेतली कुठली एखादी ओळ आवडली असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.